मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर नऊवारीचे जे क्लासेस करतात त्यांचं खूप छान रिप्लाय आहे, त्याबद्दल मनापासून तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. क्लासेस करताना बऱ्याचदा आपणाला असं टेन्शन येते की जमेल की नाही, कारण क्लासेस जे कोणी माझ्याकडे करतात फी भरतात आणि जे क्लासेसचे व्हिडिओ आहेत किंवा प्रत्यक्ष शिकणं ऑनलाईनच आहे. ऑफलाईन क्लासेस मी अजून घेत नाही आहे. जेव्हा मी क्लासेस घ्यायचा क क सुरुवात करेन तेव्हा नक्की मी तुम्हाला मेसेज देणारच आहे, कारण बऱ्याच जणांना डायरेक्ट येऊन प्रत्यक्षात शिकायचं आहे ऑफलाईन, पण आता सध्या ते नाही आहे. आणि क्लासेस करताना एक धाकधूक असते. खूपदा असा प्रश्न येतो की ताई आम्हाला जमेल की नाही, आम्ही पैसे भरले तर आम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल का? तर कुठलीही गोष्ट अशक्य नसते. हां, वेळ लागेल त्याला सगळ्या शिक शिकण्याच्या ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस खूप जरुरी असते. मी खूप लक्ष देऊन सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते. असं नाही की फक्त क्लासेसचं झालं, ऑनलाईन झालं, तुम्हाला व्हिडिओ पाठवला, त्यानंतर तुम्हाला कुठली अडचण आली तर मी सांगणार नाही असं नाही आहे. प्रत्यक्षात जे कोणी क्लासेस केले त्यांचा तुम्हाला अनुभव एखाद्या वेळेस मी सांगेन. तर आत्तासुद्धा सध्या जे कोणी क्लासेस करतात त्यांना मी सुरुवातीला सांगते की तुम्ही लहान मुलीसाठी एक नऊवारी शिवून बघा. डायरेक्ट मोठी साडी थोडीशी महाग असते, दोन अडीच हजार, दीड हजार, किंवा जमत नाही, फिनिशिंग कळत नाही आहे. पैशापेक्षा तुम्हाला ती गोष्ट कळली पण पाहिजे. तर सहावारीमध्ये तुम्ही दोन तीनदा प्रॅक्टिस केली तर तुम्हाला आवर्जून क लक्ष देऊन तुम्ही अगर शिलाईच्या ह्या नऊवारीच्या ह्याच्यामध्ये खूप लक्ष देऊन तुम्ही प्रॅक्टिस केले तर जमेल. पटकन एक दोन दिवसात कुठलीही गोष्ट जमत नाही, तशी नऊवारी पण तुम्हाला पटकन जमणार नाही, खूप तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. जे असं नाही की मी आज हे केले दोन तीन दिवसात क्लास होतो तर लगेच जमेल का, तर हां, एखाद्या वेळेस खूप शिलाईची प्रॅक्टिस असेल, कोणाकोणाला पटकन कॅच करणं होतं तर त्यांना ते जमतं, पण कोणाकोणाला ते खूपदा असं प्रॅक्टिस केल्यानंतर जमतं. जे एक धाकधूक असते, भीती असते, भीती असल्यानं थोडीशी वेळ जाते, पण विदाऊट टेन्शन तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा तर नक्की नऊवारी तुम्हाला जमेल म्हणजे जमेल, हे मी तुम्हाला शब्द देते. माझ्याकडे ज्या कोणी क्लासेस केले त्या नऊवाऱ्या परफेक्ट शिवतात. आता परत मी काय वेगळं सांगू शकत नाही तुम्हाला. स्वतःवर थोडंसं विश्वास ठेवा आणि क्लासला सुरुवात करा, नक्की जमेल.